संदीप शर्के यानी देखिल प्रचारात आगाडी। की हरु हरु वन बुलढाणा मिशनचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसत आहे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासाचं विजन तयार करून ते गावागावातील नागरिकांसमोर मांडत असल्याने त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे जिल्ह्यातील बाराशे गावात त्यांचा प्रचार रॅली व ग्रामस्थांच्या भेटी घेटी यात सातत्य असल्याने लोक जोडलं लो गेले त्यामुळे संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी दिसत आहे निश्चितपणे आता निवडणुका जिंकण्याचं हेच विजन आता पुढच्या दोन दिवसांमध्ये आहे प्रचंड प्रतिसाद आहे आपण बघताय वर्षभरामध्ये वन बुलढाणा मिशनच्या या चळवळीनं जिल्ह्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण विकासाच्या बाबतीत तयार केलेलं आहे की एक तरुण निघतो आणि ही विकासाची चळवळ घेऊन निघतो आहे तर सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मला जिल्ह्यामध्ये मिळतो आहे आपण एक एक सुंदर जाहीरनामा या ठिकाणी आणलेला आहे पक्षे पक्ष पक्षांचे जाहीरनामे आणतात आपण जनतेचा जाहीरनामा आणला सत्तर हजार लोकांनी मला आजपर्यंत पत्र लिहिलेली आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये एम आय डी सी प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल शेतकऱ्यांसाठी पाझन रस्ते सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं सिंदखेड राजाला राष्ट्रमाता श्री शक्ती केंद्र गावोगावी रनिंग ट्रॅक लायब्ररी क्रीडांगण लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर असे वेगवेगळ्या विषयांना मी हात घातलेला आहे आणि निश्चितपणे ते कामं होण्यासारखे आहेत तर तो अजेंडा मी घेऊन जातो आहे नाही तुम्ही बघायला गेलं तर खऱ्या निवडणुका त्याच्यामुळे मी पहिल्यापासून जेव्हा वन मिशन ही चळवळ सुरू केली एकीकडे जरी आमचं जनतेमध्ये जायचं काम सुरू होतं तरी मी सातत्यानं भूत मिळावे घेतले सुरुवातीला दोन बुथ मिळावे घेतले आचारसंहितेच्या आधी आणि आज बूथ एजंट आणि भूत कमिटीचा या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की तात्तीनं जर काम केलं तर विजय मिळू शकतो या पद्धतीचा आजचा आमचा हा मेळावा होता आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट बुलढाणा